नमस्कार मित्रांनो, मी आज आलेलो आहे अक्कलकोट या ठिकाणी दर्शनासाठी. आत्ताच जेवण झालं आहे आणि वेळ होता म्हणून लाईव्ह आलेलो आहे. दोन मित्र या ठिकाणी जॉईन झालेले आहेत. काय नाव आहे आपलं? <clears throat> कृपया आपलं नाव सांगा. आत्ता या ठिकाणी जेवणाचं साठी महिलांची लाईन आहे आणि सुंदर असं जेवण प्रसाद महाप्रसाद या ठिकाणी झालेला आहे. आपण बघू शकता की महिला खूप आहेत. महिलांची लाईन आता सोडलेली आहे. आज काही नसताना सुद्धा खूप काही या ठिकाणी भाविक भक्त अक्कलकोटच्या दर्शनासाठी आलेले आहेत. तर मित्रांनो, हे भोजनालय, महाप्रसादालय आणि आता नवीन काम या ठिकाणी होत आहे. <clears throat> Shri Swami Samarth अन्नछत्र मंडळ अक्कलकोट नियोजित महाप्रसाद. भविष्यात तुम्ही कधी आला तर या ठिकाणी तुम्हाला ह्या नवीन इमारतीमध्ये महाप्रसाद भेटन. असो, अतिशय चांगल्या पद्धतीचं नियोजन या ठिकाणी या अक्कलकोटच्या मंडळ जे काही मंडळ आहे त्यांच्या वतीने केलं जात आहे. तर या ठिकाणी पुरुषांची पण लाईन आहे. आणि आता दर्शन पण झालेलं आहे. गर्दी काय आज नव्हती दर्शनाला अक्कलकोट या ठिकाणी. तर अतिशय चांगल्या पद्धतीचं या ठिकाणी थोड्या दिवसामध्ये अन्नछत्रालय <clears throat> नवीन जागेमध्ये चालू होणार आहे. त्याचं पण या ठिकाणी काम जवळपास अर्धपेक्षाही जास्त झालेलं आहे. तुम्ही बघू शकताय की खाली तळघर आहे आणि वरती भोजनाची व्यवस्था या ठिकाणी केली जाणार आहे. छान. नवीन मित्र जोडलेले आहेत, कृपया आपलं नाव सांगा. भक्त निवास पण आहे आणि राहण्याची अतिशय चांगली व्यवस्था या ठिकाणी अक्कलकोट महाराजांच्या या मंडळाच्या वतीनं करण्यात आलेली आहे. तर आज आम्ही याच ठिकाणी मुक्काम करणार आहे. सकाळी पुन्हा गाणगापूर या ठिकाणी दर्शनासाठी जाणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही कधी आला तर नक्की या ठिकाणी या गोष्टींचा लाभ घ्या की संध्याकाळी 8:30 ते जवळपास 11 वाजेपर्यंत या ठिकाणी अन्नछत्र चालू असतंय. आणि सकाळी सकाळी पण मला वाटते काहीतरी 11 वाजता, सायंकाळी 6 ते रात्री 12 वाजेपर्यंत शिल्प प्रदर्शन हॉल, शिवचरित्र धातुचित्र शिल्प प्रदर्शन हॉल हे पण या ठिकाणी चालू आहे. आणि त्याचं देणगी मूल्य <clears throat> 20 रुपये. देणगी मूल्य 20 रुपये, 12 वर्षाखालील व्यक्तींना 10 रुपये, विद्यार्थ्यांना 10 रुपये. अशा पद्धतीने या ठिकाणी शिल्प श्री शिवचरित्र धातू चित्र शिल्प प्रदर्शन हॉल पण या ठिकाणी आहे. तर कधी योग आला तर तेही पण तुम्ही बघू शकताय. सुसज्ज असं यात भाविकांसाठी राहण्याची व्यवस्था पण आहे. प्लस या ठिकाणी शिवस्मारक आहे छत्रपती शिवाजी महाराजांचं, ते पण आपण बघू शकताय. सुंदर अशा पद्धतीने गड किल्ले सृष्टी संस्थापक अध्यक्ष राजे भोसले. या ठिकाणी गार्डन पण आहे. तर असं खूप काही चांगल्या गोष्टी या ठिकाणी आपल्याला बघायला भेटणार आहेत भविष्यात. त्यामध्ये आधुनिक आणि चांगल्या पद्धतीचं या ठिकाणी सुशोभीकरण केलं जात आहे. झाडं लावली जात आहेत. गार्डन पण तयार करण्यासाठी या ठिकाणी प्रयत्न केले जात आहेत.
जे जे मित्र या ठिकाणी जॉईन झालेत, कृपया आपलं नाव सांगायचं आहे. मित्रांनो, दररोजच आपण जीवन जगत असताना आपल्या पाठीमागे खूप काही धावपळ असते, परंतु त्यातूनही आपण जर वेळ काढला तर जीवनाचा आनंद आपल्याला घेता येईल, खरा जगण्याचा आनंद आपल्याला घेता येईल. तो टूर्सच्या माध्यमातून असो किंवा अन्य कोणत्याही गोष्टीच्या माध्यमातून असो, विरंगुळा आपल्या जीवनासाठी खूप महत्त्वाचा आहे. कारण तुमचं जे काही काम आहे, ऑफिशियल वर्किंग असन, व्यवसायाचं काम असन, व्यावसायिक शेतीचं काम असन, संसारिक असन, तुमच्या डोक्यावरचा ताण जर कमी करायचा असेल, <coughs> तुमचं टेन्शन जर कमी करायचं असेल, तर त्यासाठी 1-2 दिवसाची सहल तुम्हाला भेटणं खूप गरजेचं आहे, जेणेकरून तुमचं टेन्शन कमी होईल आणि त्यानिमित्तानं फिरणं पण होईल. तर मानसिक टेन्शन कमी करण्यासाठी खरं तर सहल हा एक खूप मोठा उपाय आहे. तर मी आता बोलता बोलता गार्डन पार्किंगमध्ये आलेलो आहे. गाड्यांचे या ठिकाणी पार्किंग आहे. अक्कलकोट देवस्थानच्या वतीनं या ठिकाणी अतिशय मोठं पार्किंगची व्यवस्था या ठिकाणी करण्यात आलेली आहे. ही 1 नंबर आणि आता 2 नंबर पार्किंग इकडं पुढं आहे. 24 तासासाठी या ठिकाणी फक्त 50 रुपये शुल्क आकारलं जात आहे. तर मित्रांनो, 6, 7 <clears throat> 7 फेब्रुवारीला आपल्या सर्वांना माहिती आहे की निवडणुका आहेत जिल्हा परिषदेच्या आणि पंचायत समितीच्या. मतदान कोणाला करावं हे मी काही सांगणार नाही तुम्हाला. तुम्ही सुज्ञ आहात, माझ्यापेक्षाही हुशार आहात <clears throat> आणि त्यामुळं तुम्हाला त्या गोष्टीबद्दल मी काही बोलणार नाही. परंतु आपण भारताचे नागरिक आहोत आणि मतदान करणं हा आपला अधिकार आहे. तर तो अधिकार मला वाटतं प्रत्येकाने या ठिकाणी हा तो हक्क आपला गाजवला पाहिजे. मतदान करा, जेणेकरून तुमचं एक बहुमूल्य मत अशा चांगल्या व्यक्तीला जाईल जे देशाची, आपल्या गावाची, तालुक्याची, जिल्ह्याची प्रगती करू शकतो. म्हणून माझी सर्वांना विनंती आहे की आपण येत्या 7 तारखेला आपल्या गटामधील उमेदवारांना, जे आपल्या आवडीचे आहेत, जे काम करण्याजोगे आहेत, अशा समृद्ध व्यक्तींना आपण निवडून देण्यासाठी मतदान करा आणि आपला मतदानाचा अधिकार पण आपण अबाधित ठेवा. चार मित्र या ठिकाणी जोडलेले आहेत, परंतु कुणी या ठिकाणी रिप्लाय दिलेला नाही. तर ओळखीचे असेल तर कृपया आपलं नाव सांगा. बरेच दिवस <coughs> सत्संगच्या कार्यक्रमामुळे मी सांगली या ठिकाणी होतो आणि त्यामुळे बरेच आमचं जो काही चॅनल आहे गावाकडच्या गमती जमती, त्या चॅनलसाठी शूटिंग करायला वेळ भेटला नाही आणि त्यामुळे बऱ्याच काही गोष्टी राहून गेल्यात. तुमच्या मनोरंजनासाठी ज्या काही शॉर्ट व्हिडिओ होते, मोठे व्हिडिओ होते, ते काढायचे, ते तयार करायचे राहिलेत. तर पुढच्या 3-4 दिवसामध्ये त्याचं प्लॅनिंग या ठिकाणी केलं जाणार आहे बऱ्याच. तर आमचा जो काही चॅनल आहे गावाकडच्या गमती जमती, तो पण पाहायला विसरू नका. <clears throat> Nitin Raje हाय. वेर काय Veera Venkatalakshmi, okay, said hi. हा बोला, धन्यवाद आपण हाय केल्याबद्दल. <clears throat> Nitin राजे जेवले का? हां, तर मित्रांनो, जो काय आमचा चॅनल आहे गावाकडच्या गमती जमती, तो पण बघायला विसरू नका. अतिशय चांगल्या पद्धतीने. ॲट वर्क, कामावरती आहात, ठीक आहे. 11 वाजले नाही का? नाही, 11 नाही वाजले, 10:45, 11:30 वाजायला आलेले आहेत. <coughs> You keep talking, धन्यवाद, thank you. तर जो काही आमचा चॅनल आहे गावाकडच्या गमती जमती, तो पाहायला विसरू नका. अतिशय कॉमेडी व्हिडिओ आहेत, त्यामध्ये आपल्या मनोरंजनासाठी आम्ही तो व्हिडिओ बनवत आहोत. त्यामध्ये सर्व आमचे कुटुंबातील सगळे व्यक्ती, आमचे मित्र, नातेवाईक त्यामध्ये आहेत आणि ज्यांना खरंच काम करायचे, व्हिडिओच्या माध्यमातून आपली कला या ठिकाणी सादर करायची आहे, अशा व्यक्तींसाठी सुद्धा आम्ही त्या ठिकाणी त्यांना प्रमोशन देणार आहोत. आणि तुमच्यात जी काही कला आहे <clears throat> ती इतरांपर्यंत पोचवण्यासाठी आम्ही जरूर प्रयत्न करू. तर मित्रांनो, बऱ्याच काही गोष्टी आहेत किंवा बऱ्याच काही गोष्टी आपल्यामध्ये असतात, परंतु त्या बाहेर येण्यासाठी खऱ्या अर्थानं वाव भेटत नसतो. तर त्या गोष्टींना वाव देण्यासाठी मग नृत्यकला असन किंवा तुमच्यातल्या जे काही अदाकारी असतील, कुणाला गायनाचं आवड असन, कुणाला ॲक्टिंगची आवड असन, तर ही <coughs> आपली आवड किंवा ती कला सादर करण्यासाठी एक स्टेज हवं असतं आणि ते स्टेज खऱ्या अर्थानं भेटत नाही. तर तो एक आमच्या चॅनलचा उद्देश आहे की खेड्यापाड्यातील असे काही सूरज चव्हाणसारखे काही कलाकार आहेत की ज्यांना आपण पुढं नेऊ शकतो. आणि म्हणून आम्ही जो काही चॅनल चालू केलेला आहे गावाकडच्या गमती जमती, त्या चॅनलच्या माध्यमातून आमच्या परिसरातील असेल, आपल्या आजूबाजूच्या परिसरामध्ये जर कोणी असा एखादा चांगला <coughs> मुलगा असेल जो ॲक्टिंग करू शकत, ॲक्टिंगची ज्याला आवड असेल, डान्सची ज्याला आवड असेल, त्याला आम्ही संधी देऊ आणि चॅनलच्या माध्यमातून, यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून त्याचा प्रचार आणि प्रसार होईल, त्याचं भविष्यामध्ये चांगलं करिअर घडेल. कारण आजकाल तुम्ही बघू शकता AIचा जमाना आहे आणि त्यामुळे जवळपास नोकऱ्या भविष्यामध्ये भेटतीलच असं नाही, परंतु तुमच्यात जर काही दुसऱ्या कला असतील तर त्या माध्यमातून तुम्ही आपलं उपजीविका करू शकताय, चालू शकताय आणि आपलं जीवन चांगल्या पद्धतीने घडवू शकताय. म्हणून मित्रांनो, <coughs> निराश न होता, जसं म्हटलं जातं की खुदा की घर में देर है लेकिन अंधेर नहीं, अशा पद्धतीने आपणही विश्वास ठेवा. बरेच तरुण आहेत ज्यांना सध्या नोकरी नाही. तर मित्रांनो, माझं पण ग्रॅज्युएशन झालं आहे, मी पण नोकरीच्या शोधात होतो, नोकरी भेटली नाही, परंतु निराश न होता शेती व्यवसाय असेल, टूर्स अँड ट्रॅव्हल्सचा व्यवसाय असेल, हे सगळं सांभाळत असताना यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून तुमच्या सर्व लाडक्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचण्याचा मी प्रयत्न करत आहे. आणि कॉलेजच्या जीवनामध्ये असताना बऱ्याच वेळा नाटक करण्याचा प्रयत्न, नाटक केले गॅदरिंगला आणि ती एक मला पण आवड होती की ज्या माध्यमातून काहीतरी आपल्यातली कला लोकांपर्यंत पोचन, हा एक उद्देश होता. तर कॉलेजमध्ये असतानासुद्धा खूप काही आम्ही प्रत्येक वर्षी म्हणजे जवळपास तीन चार, चार पाच नाटकं केली आणि तिथून पुढं जरा आवड निर्माण झाली. आणि म्हणून आम्ही असन, नितीन मुंडे असन, भूषण कुटे असन, हे सगळे मित्र, नातेवाईक परिवाराकडून एक चॅनल आम्ही तयार केला आणि आता त्या चॅनलच्या माध्यमातूनच तुमच्याशी संवाद होत आहे. तर टुरिस्टचा धंदा करत असताना खूप काही फिरावं लागतं. जसं आज तुळजापूरला आलो, तुळजापूरवरून आता अक्कलकोटला या ठिकाणी मुक्काम केला आहे आणि उद्या गाणगापूर, पंढरपूर करून घरी जाणार आहे. तर उद्यासुद्धा एक सोलापूरमध्ये अतिशय सुंदर मंदिर आहे शंकराचं, ते मंदिर पण मी तुम्हाला दाखवणार आहेत. उद्या जवळपास 2:30-3 वाजता त्या ठिकाणी तुम्हाला लाईव्ह बघायला भेटेल. तर <clears throat> आपण सर्वांनी त्याही वेळेस कनेक्ट व्हा. आणि पुन्हा एकदा आपल्या सर्वांना विनंती आहे की 7 फेब्रुवारी 2026 रोजी आपल्या जवळपास संपूर्ण महाराष्ट्रामध्ये झेडपीच्या आणि पंचायत समितीच्या निवडणुका लागलेल्या आहेत. तर मित्रांनो, त्या निवडणुकांमध्ये कोणाला मतदान करायचं, काय करायचं, तो तुमचा प्रश्न आहे. फक्त माझं एकच कर्तव्य म्हणून मी तुम्हाला या ठिकाणी सांगू इच्छितो की तुम्ही त्या निवडणुकासाठी आपण जे काही आपला मतदानाचा अधिकार आहे तो नक्की त्या ठिकाणी गाजवा, मतदान करा. आपण समृद्ध भारताचे नागरिक आहोत आणि मतदान करून चांगल्या व्यक्तीला निवडून देण्याचा प्रयत्न करा.